मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बाळकाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, तुमच्या पालट होऊन तुम्ही बाळकांसारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. यास्तव जो कोणी स्वतःला या बाळकांसारखे नम्र करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा होय. जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बाळकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. सांभाळा, या लहानातील एकालाही तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हास सांगतो, स्वर्गात त्यांचे दिव्यदूत माझ्या स्वर्गातील पित्याचे मुख नित्य पाहतात. तुम्हाला काय वाटते? कोणा एखाद्या मनुष्याजवळ शंभर मेंढरे असली आणि त्यातून एखादे भ भटकले तर ती नव्याण्णव डोंगरावर सोडून त्या भटकलेल्याचा शोध करण्यास तो जाणार नाही काय? आणि समजा ते त्याला सापडले तर न भटकलेल्या नव्याण्णवपेक्षा ते त्यावरून अधिक आनंद करतील, असे मी तुम्हास खचित सांगतो. तसे या लहानातील एकाचाही नाश व्हावा अशी तुमच्या स्वर्गातील पित्याची इच्छा नाही. चिंतन. पालकाप्रमाणे शिष्यांचे जीवन व भटकलेल्या मेंढऱ्यांचा दृष्टांत हे शुभवर्तमानावर आधारित चिंतनाचे दोन मुद्दे आहेत आणि त्याद्वारे परमेश्वरी राज्यात सर्वश्रेष्ठ कोण याचे उत्तर देतो. खर खराखुरा शिष्य होण्यासाठी प्रभू येशू लहान बालकांचे उदाहरण देतो. बालक आपल्या पालकांवर अवलंबून असते, त्याच्यावर विश्वास ठेवते, त्यांचे ऐकते. त्याप्रमाणे साधेपणा, नम्रता व परमेश्वरावर नितांत श्रद्धा हे शिष्यत्वाचे मूलभूत गुणधर्म असावेत हे येशू ठासून सांगतो. पद, पैसा, प्रतिष्ठा या ऐहिक व पारंपरिक बाबींना छेद देत निरागसपणा व निस्वार्थीपणा या मूल्यांना येशू अधिक महत्त्व देतो. तसेच भटकलेल्या मेंढऱ्यांचा दृष्टांत याद्वारे दुर्बल, अशक्त व समाजाने दुर्लक्षित अशा लहानग्या लोकांची पाळकीय काळजी घेण्याविषयी स्वर्गीय पित्याची आस्था व कळकळ दिसून येते. येथे ज्यांना धोका आहे, अडचणीत आहेत त्यांच्याकडे लक्ष पुरवायला ह हवे यावर भर आहे.
जे अडचणीत आहेत त्यांच्या कोणत्यातरी गरजांकडे मी लक्ष पुरवितो काय?